नमस्कार, आ, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष मी स्वागत करतोय. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या निष्कर्षापर्यंत तुम्हाला नेऊन आपोआप पोहोचवेल याची मला आशा आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं राजकारण चालू आहे तर आपल्याला गलिच्छ म्हणता येईल अर्थतः किंवा अंशतः. आता जी लोकसभेची निवडणूक होती महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये होती, पण महाराष्ट्रामध्ये खास लक्ष होतं, विशेष लक्ष होतं, कारण महाराष्ट्रामधली लोकसभेची निवडणूक म्हणजे तो एक सत्ता संघर्ष आणि अस्तित्वाचा विषय होता शरद पवारांचा, उद्धव ठाकरे यांचा. आणि यामधूनच दाखवून दिलं लोकांनी की नेमका पक्ष कुणाचा, राष्ट्रवादी एस पी गट आणि युबीटी गट. यामध्येच काही पिवळ्या हळद कुंडानं काही लोक हरवून गेले, त्यामध्येच माननीय उद्धव साहेब असतील. कारण त्यांना वाटायला लागलं की आता आपल्या पाठीमागं अजून भरत परत सहानुभूती आहे, परत हिंदू वर्ग आहे, परत दलित वर्ग आपल्या पाठीमागं आहे, असं त्यांना एक समज झाला. हो, समजच, कारण सध्या उद्धव ठाकरे सोबत जे कोर गट, कोर वोटिंग जे असते, म्हणजे प्युअर वोटिंग, जे परंपरागत वोट हा शिवसेनेचा आहे, तो वोट मुळात त्यांच्याकडे नाहीच, तो वोट शेअर त्यांच्याकडे नाहीच. जर यांच्याकडे जर वोट शेअर असला असता, जर कोर वोटिंग तर यांना पडली असती, तर विधा लोकसभेला शिंदे गटांचे आम खासदार निवडून आलेच नसते. हा मुद्दा महत्त्वाचा समजून घ्या, कारण जे वजन, जे जम शिंदेने बसवला तो त्यांना बसवता आलाच नसता, सहानुभूती असले असते तर, शिवसेने तिकडे असले असते तर. मग परिणामी यांना जे वोट होतात, जो वोट शेअर होता, तो वोट शेअर पूर्णपणे पारंपरिक काँग्रेस आणि एनसीपीचा, अर्थातच मुस्लिमांचा होता. आता युबीटीकडे इंडियन काँग्रेस, एनसीपी आणि मुस्लिम वोटर हा प्रामुख्याने आहे. आणि मुळातच काँग्रेस आणि एनसीपी हे यांची विचारधारा आहे, ते म्हणतात आंबेडकरवादी आहेत, पण त्यांच्यामध्ये कधी आम्ही आंबेडकरवाद बघितलाच नाही. ते नेहरूवादी आणि गांधीवादी विचारांचे लोक आहेत. मग ह्या सगळा वोट शेअर पूर्ण वेगळा आहे. पक्ष जे पहिलं जो मूळ होता त्यांचे काही थोडे अंशतः लोक इकडे पण आहेत. आणि जो आता नेमका राडा होतोय तो राडा बघा, महाविकास आघाडीमध्ये लोकसभेला महाराष्ट्रामधून मुस्लिम सीट्स हे दिले नव्हते आणि विधानसभेला काय होईल, आणि यापूर्वीच उद्धव साहेबांचे जे हालचाल चालू आहे त्यावरनं नेमकं एक समूह आक्रमक दिसतोय. आता बघा, केंद्रामध्ये एक बिल येत होतं वक्फ बोर्डाचं, त्या बोर्डाच्या बिलावर त्या बिलावर उद्धव ठाकरे गट हा काहीच बोलला नाही, त्यांना सभा त्याग करून ते बाहेर गेले, सभागृह त्यागून. मग त्यावर अखंड मुस्लिम वर्ग तो पूर्णपणे नाराज होता. मग त्यावेळेस त्यांनी मोर्चा हा मातोश्रीवर आणला आणि मातोश्रीवर मोर्चा आणल्यानंतर त्यांनी गद्दार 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 त्यांनी ह्या घोषणा केल्यास हे सर्वांना माहिती आहे. आणि त्यावेळेस त्यांनी दाखवून दिलं की तुम्हाला आम्ही वोटिंग केली आहे, तुम्हाला आमची कामं करावीच लागतील, दमदाटीच म्हणा याला तुम्ही. आणि तो मोर्चा आला, त्यामध्ये एक मागणी होती, तुम्ही तुम्हाला आम्ही वोटिंग केली, तुम्ही आमचं काम का नाही केलं, तुम्ही तिथं पळून का गेले? आणि त्यानंतर एवढ्यावर थांबले नाहीत ते. नाशिकमधील जे खासदार आहे सिन्नरचे राजाभाऊ वाजे यांना सुद्धा धमकीचे फोन आहेत. भाऊ तुमको हमने हमको तुमने सॉरी ते बोलता येत नाही तुम्हाला, हमको हमने आपको वोट किया, भाऊ तुम इधर आओ, तुम यहाँ नहीं आए तो हम उधर आए क्या, सिद्ध धमकी. बघा, एकेकाळी हे राजाभाऊ वाजे हे सिंहासारखे वाघासारखे वावरायचे, पण आता त्यांची जी अवस्था, तुम्ही जे त्यांची कॉल रेकॉर्डिंग ऐकली असेल, आपण त्यावरती एक आला व्हिडिओ केलेला आहे, तुम्हाला समजून जाईल की कसा वाघाचा पाळीव प्राणी होतो तो, त्यातून ते समजून जाईल. ही अशी दयनीय अवस्था होऊन बसलेली आहे. आणि त्यानंतरच बघा, लोकसभेला मुस्लिम एकमताने मतं ही महाविकास आघाडी दिलेली आहेत. आणि त्यात महत्त्वाचा मुद्दा काय, आमचे कुणीच नव्हते, म्हणजे परिणामी मुस्लिमांचे जर कुणी असले असते लोकसभेला खासदार म्हणून तर त्यांनी तिथं आवाज उठवला असता. याचा अर्थ याचा सांगायचा उद्देश असा आहे. आणि त्यांनी आवाज उठवला असता आणि त्यांनी न्याय मागायचा प्रयत्न केला असता, त्यांनी त्या बिलाला विरोध केला असता. म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की आता वोट फक्त करायचे नाही आपण, आता आपण आपले उमेदवार सुद्धा निवडून द्यायचे. ते किती, पंधरा टक्के उमेदवार. होय, त्यांची मुळात मागणीच ही आहे की आता मुस्लिमांना महाविकास आघाडीमध्ये पंधरा टक्के जागा राखीव ठेवा विधानसभेसाठी. मग आता हे पंधरा टक्के जागा जे आहेत ते राखीव जर नाही ठेवल्या, त्यांचा वोट शेअर इकडे येणारच नाही, खास करून उद्धव ठाकरेंकडे, कारण काँग्रेस तर ऑलरेडी त्यांची वोट बँक आहेच, ती राहणारी आहे. पण उद्धव ठाकरेंचं या ठिकाणी धोक्याची घंटा आहे. त्यांना सुद्धा आता आपल्या शिवसेना युबीटी मधून त्यांना काही जागा राखीव ठेवाव्याच लागतील, कारण एन सी पी असेल, काँग्रेस असेल, त्यांची विचारधारा निरनिराळी आहे. आता विषय कुठला येतो बघा, जो हा मुद्दा आहे, तुम्ही यावर जे व्हिडिओ आता सध्या व्हायरल होत आहे सध्या सोशल मीडियावरती, तो व्हिडिओ बघून घ्या.
मुस्लिम समाजाचा संबंध महाराष्ट्रभर एक सूर आहे आणि ही समाज म्हणून आता राजकीय महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आम्ही घेऊन येतोय की मुस्लिम समाजाला किमान पंधरा टक्के उमेदवारी येणाऱ्या विधानसभेमध्ये द्यावी. त्याचं कारण असं आहे की समाज म्हणून आम्ही आमची काय ताकद आहे मतदानातून लोक लोकसभेच्या वेळेस दाखवून दिलेली आहे.
आता ठाकरे साहेबांची जी अवस्था आहे ती अवस्था दयनीय झालेली आहे. काही उरला सुरला काही शिवसैनिक आहे सोबत आहे, फक्त बाळासाहेबांकडे बघून, त्या मातोश्रीकडे बघून. पण आता हा शिवसैनिक नाराज होऊ नये आपल्यापासून आणि एक तो वर्ग पण नाराज होऊ नये, ते म्हणून सध्या काही ज्या गोष्टी आहेत त्यावर ते चुप्प असतात आणि ते फक्त कुण्या ठिकाणी दाढी कुरवाळायला मिळेल, कुण्या ठिकाणी आपल्याला त्यांना खुश करता येईल, त्यांचं त्याकडे पूर्णपणे लक्ष आहे. दररोज सकाळी जो नऊ नऊ वाजता भांडपचा भोंगा वाजतो दररोजच, ते काय काय बघतात तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सांगायची गरज नाही परत. आणि या ठिकाणी जो विषय आहे विशाळगड विशाळगड प्रकरण होतं, विशाळगड प्रकरण असेल, यशस्वी शिंदे प्रकरण असेल, त्यावेळेस उद्धव साहेब आणि त्यांची जे शिवसेना आहे उरलेले ते काहीच नाही बोलले, ते पूर्णपणे शांत होते. एवढी दयनीय अवस्था होऊन बसले ते स्पष्ट बोलू शकत नाहीत आणि ते आपलं मत मांडू शकत नाहीत. पण त्यांना विरोध कुठे करायचा माहितीये का? त्यांना विरोध त्या ठिकाणी करायचा आहे त्या ठिकाणावरती ज्या ठिकाणी विशिष्ट वर्गाचे वोटिंग नाही, ज्या ठिकाणी विशिष्ट वर्ग हा इन्व्हॉल्व नाही, त्या ठिकाणी फक्त त्यांना राजकारण करायचं. फॉर एक्झाम्पल असेल आपलं काल परवाचं राजकोटचं जे पुतळा पडलाय तो दयनीय अवस्थेमध्ये पडला होता आणि खास करून अशा लोकांना हे दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, त्यामध्ये कोणीही आरोपी असतील, कोणीही त्यामध्ये असतील त्यांना, तर अशा वेळेस त्यांचा प्रेम उठू जाईल, ते मुंबई बंद करतील, ते काही करतील. पण ज्या वेळेस किती मोठं रॅकेट चाललंय कलकत्त्याला, त्या रॅकेटमध्ये खुद्द मुख्यमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व असण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री ते डीजी तिथले सगळेच मोठे मोठे नेते लोक कुठले तर कलकत्त्यामध्ये, पण त्या ठिकाणी ममता बॅनर्जी असल्यामुळं त्यांचं ममता प्रेम हे दाखवायचा त्यांचा प्रयत्न आहे इनडायरेक्टली, त्यावरती कोणी काहीच नाही बोलत. आपल्या शिंदेताईंना रेप करून त्यांचा मर्डर झाला त्यावेळेस त्यांनी काय नाही बोलले, कारण काय ते दलित मुलगी होती, त्याच्यावरती ते काहीच नाही बोलले, कारण त्याच्यावरती तो कृत्य करणारा एक तो होता दाऊद शेख, त्यामुळे तिथे हे गप्प होते. मग तुम्ही जे ही भूमिका घेतली आहे या भूमिकेमुळे तुमच्यापासून जो तुमचा कोर वोटर आहे तो वोटर पूर्णपणे दुरावला आहे आणि जो तुमचा वोटर आहे तो वोटर शिवसैनिक राहिलाच नाही. आता मग मुळात म्हणजे लोक आहेत ते लोक कोण आहेत जे आता पंधरा टक्के जागेची मागणी करतात, हा आता तुमचा वोटर आहे. तुम्हाला ते पंधरा टक्के जागा तुम्ही नाही दिल्या तर तुमचं पानिपातच होणार आहे ह्या लोकसभे विधानसभेला, एवढं नक्कीच आहे.
आता कारण बघा, यावरूनच एक गोष्ट समजते, वारंवार ठाकरे साहेब सीएम साठी विनवणी करतात. तर दिल्लीला गेले, जाऊन सोनिया मॅडमला म्हणजेच शिनार अंतानिया मायनो यांना जाऊन भेटून आले, लोटांगण घालून आले. असे काही लोक म्हणतात की आम्हाला मुख्यमंत्री करा. त्यांचंच वाक्य आहे बघा एक, मला नाही आबरू मी कशाला घाबरू. आता हे असंच होतंय. तिथे गेले, परत महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांची वारंवार भर सभेतून मागणी हेच राहिलेली आहे की तुम्ही मुख्यमंत्रीपदांचा चेहरा हा तुम्ही घोषित करा, जेणेकरून एक उद्देश असतो किंवा एक अट असते युतीमधील, ते म्हणजे काय, ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. पण ठाकरेंना वाटतं की आता आपले जास्त आमदार होणारच नाहीत, कारण काय, कारण हेच आहे. त्यामुळे ते घाबरले असावेत आणि त्यांनी मुख्यमंत्रीपदाचं जे मागणी आहे त्यांनी ही मागणी वारंवार केली असावी. पण त्या मागणीवरती राष्ट्रवादी ही गप्प आहे आणि काँग्रेस ही गप्प आहे. राष्ट्रवादीला माहिती आहे, जर आपण जर आपल्याकडे मुख्यमंत्रीपदाची मागणी घेतली किंवा सीएम पद घेतलं तर सुप्रिया सुळेला न करता आपल्याला अजित सॉरी जयंत पाटलाला करावं लागेल, कारण सध्या जयंत पाटलाचे जे वजन आहे राष्ट्रवादीमध्ये ते यांच्याहून जास्त आहे. तर असं नाही केलं तर परत अजून एक गट बाहेर पडू शकतो, ही भीती त्यांना नक्कीच असणार आहे. अशा काय कारणास्तव एकूणच ह्या गोष्टी बघितल्या तर आपल्याला एकच दिसून येईल की उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व असेल ते पूर्ण खुंटीला अडकवलं गेलेलं आहे, ते त्यांच्याकडे थोडं सुद्धा शिल्लक राहिलं नाही. ना हिंदुत्व राहिले, ना हिंदू वोटर राहिले, ना खरे शिवसैनिक राहिले बाळासाहेबांच्या विचाराचे. बाळासाहेबांना मानणारे, बाळासाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणारे ते आता त्यांच्यासमोर कोणीच नाही. तोच पूर्ण कोर वोटर हा शिंदे साहेबांनी वळवला आपल्याकडे. ते रामगिरी बाबाविषयी त्याचं मत असो, कणखर मत, कुणाला काय वाटेल याचा कुठलाही विचार न करता आपल्या मतावरती ठाम राहणारा व्यक्ती म्हणून एकनाथांचं नाव, एकनाथ शिंदे साहेबांचं नाव हे लोकांमध्ये आपोआप घेतलं जातं. आता मातोश्रीवरती काही दिवसांना हाही मोर्चा येऊ शकतो की तुम्ही आमचे उमेदवार जाहीर करा, आणि त्यावेळेस उद्धव साहेब काय करतील हा एक मोठा प्रश्न आहे. आता बघा, एकूणच या विषयावर तुमचं मत काय आहे? उद्धव ठाकरेंची चौकूनच कोंडी होत आहे का? नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, एक सर्वांना विनंती आहे, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.